कळवण नगरपरिषद हद्दीमध्ये मोकाट गायींनी पुन्हा एकदा धुमाकूळ घातलाय. एका चिमुकलीवर या मोकाट गायीने हल्ला केलाय. काही दिवसांपूर्वीच कळवण नगरपरिषद हद्दीत मोकाट गायींच्या उपद्रवामुळे एका व्यक्तीला आपला जीव गमवावा लागला होता, तर एकाला गंभीर दुखापतीला सामोरं जावं लागलं. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात मोकाट गायीने केलेल्या हल्ल्यामध्ये ही चिमुकली गाडीवरून पडत जखमी झाल्याची घटना कैद झाली. दुचाकीवरून जाणाऱ्या दोन जणांच्या मध्ये ही चिमुकली बसली होती. या गायीने दुचाकीवर बसलेल्या व्यक्तींना खाली पाडत या चिमुकलीला जबर जखमी केले. या महिलेने वेळीच प्रसंगावधान राखले नसते तर या चिमुकलीलाही आपला जीव गमवावा लागला असता. सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या फुटेजमध्ये हा संपूर्ण प्रकार कैद झालाय. या महिलेने वेळीच प्रसंगावधान राखत या चिमुकलीला या गायीच्या हल्ल्यातून वाचवत बाजूला केलंय. या ठिकाणी जमलेल्या नागरिकांनीही या गायीला हुसकावून लावण्याचा प्रयत्न केलाय. मात्र अशा घटना थांबणार कधी? या मोकाट जनावरांवर नगर परिषद प्रशासन कारवाई करणार कधी? अशा मोकाट जनावरांच्या मालकांवर गुन्हे दाखल होणार असल्याची माहिती काही दिवसांपूर्वी प्रसार माध्यमांवर झळकली होती. नगर परिषद आता या मोकाट जनावरांच्या मालकांवर खरंच गुन्हे दाखल करणार का, असा प्रश्नही उपस्थित केला जातोय. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.